नमस्कार, मी आशुतोष. आपण सगळे Maharashtra राज्यात राहतो आणि मला सहज असं वाटलं की या Maharashtra बद्दल आपला तरुण कितीसा सजग आहे किंवा या Maharashtra च्या निर्मितीबद्दल आपण किती सजग आहोत हे थोडं लोकांना विचारावं. आणि म्हणून मी आता काही मुलांना काही प्रश्न विचारणार आहे आणि बघूया की त्यातले किती प्रश्नांची ते बरोबर उत्तरं देऊ शकतात आणि त्यातून आपल्याला काय कळतंय. चला,
मुंबईचा संयुक्त Maharashtra.
आपण कोणत्या राज्यात राहतो?
Maharashtra राज्य.
तुला काही प्रश्न आहेत माझे. पहिला प्रश्न हा आहे की आपण Maharashtra दिन का साजरा करतो?
Maharashtra दिन कारण की आपलं Maharashtra दिन कोण साजरा करते?
आपण Maharashtra त राहतो म्हणून Maharashtra काहीतरी असं कारण Maharashtra.
पण Maharashtra दिन म्हणून आपण असं का साजरा करतो? की Maharashtra राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? यशवंतराव चव्हाण. ओके. Maharashtra दिन का साजरा केला जातो?
Cut, cut, please cut.
नाही, there is no cut.
मुझे नहीं पता.
Maharashtra राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते?
What are you talking about?
Maharashtra राज्याची निर्मिती कधी झाली होती?
1670 मध्ये.
1670 मध्ये झाली होती Maharashtra राज्याची निर्मिती. म्हणजे Maharashtra म्हणून आपण 1670 ला झालं.
मी मशाला घे बरं.
हा पुढचा प्रश्न.
अरे मला माहिती पण मी नाही सांगणार भाऊ. रिकाम व्हायरल नाही व्हायचं.
नाव काय तुझं? बरं, Maharashtra राज्यात आपण एक दिवस साजरा करतो, Maharashtra दिन. तो आपण का साजरा करतो?
हे नाही सांगतो. शाळेचे
<laughs> काय म्हटलं?
शाळेचे आम्हाला तेवढं नॉलेज.
नाही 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 नाही, तसं नाही. पण आपण सगळे Maharashtra तच राहतो ना, आपण सगळे लहानपणापासून Maharashtra दिन साजरा करतोच आहे, बरोबर आहे. Maharashtra दिन आपण साजरा करतो कारण त्या दिवशी Maharashtra राज्याची निर्मिती झाली होती, बरोबर आहे. तर आपण कधी साजरा करतो तो?
कधी करतो सांग ना, शिकेल ना तू.
मला सांगा, आपण Maharashtra दिन साजरा करतो, बरोबर आहे. तो का साजरा करतो?
तू पण सांगू शकतोस. आपल्याला Maharashtra चा अभिमान आहे, कारण Maharashtra मध्ये अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या इतर राज्यामध्ये नाही आहेत.
जर अभिमानच येतं आपण 1 जानेवारीलाही करू शकलो असतो, मग 1 मेच का? काय वाटतं? आपण जय Maharashtra तर खूप जोरात बोलतो, आपल्याला Maharashtra बद्दल काहीच माहिती नाही असं दिसतंय. आपण Maharashtra दिन का साजरा करतो?
Maharashtra राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते, काही आयडिया?
वसंतराव नाईक.
अजून एनी अदर गेसेस?
वसंतराव नाईक.
Maharashtra राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते. का साजरा करतो आपण Maharashtra दिन?
Maharashtra चं निर्माण.
याचं उत्तर हा देईल.
सांग रे लवकर. असं नको सांगत तर.
मग Maharashtra राज्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली होती?
ते सण आता लक्षात नाही सध्या.
तरी हा सांगू शकतो मला वाटतंय.
1990.
अजून विचार कर ना थोडा,
96.
अजून विचार कर, एवढा <laughs> त्याच्या पाठीमागे नाही जाता येणार. 1 मे काय आहे?
Maharashtra दिवस.
Maharashtra दिवस का साजरा करतो आपण तो?
मतलब वो डेक्कन जो था पहले, उसमें से हमारा वो हुआ था.
Maharashtra राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते?
काय नाव? वैसे हैमर नहीं हो रहा है.
काय नाव?
वल्लभभाई पटेल, वल्लभभाई पटेल कुछ तो.
देश देशमुख.
अजून
नहीं नहीं, वो कुछ तो था, अभी किया
नाही, कोण
शंतनू तुझा तिकडे.
था.
देशमुख होते कोणते तरी, मला त्यांचं नाव नाही आठवत आहे. देशमुख हे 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 माहितीये मला.
यशवंतराव चव्हाण.
यशवंतराव चव्हाण.
हा, सर.
हा हा, राईट.
आपल्याला Maharashtra किती माहिती हा प्रश्न आता आपण आपल्याला स्वतःला विचारणं गरजेचं आहे की आपल्याला Maharashtra किती माहिती. आपण लहानपणापासून याच राज्यात राहतोय. जय Maharashtra आपण रोज म्हणतो, मोठ्या आवाजाने म्हणतो, जय शिवराय म्हणतो, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, सगळं आपल्याला माहिती आहे. लहानपणापासून पहिलीपासून आपण 1 मे Maharashtra दिन साजरा करतोय, पण आपल्याला अजून हेच माहित नाही की आपण Maharashtra दिन का साजरा करतो. गरज वाटते की हे परत वाचलं पाहिजे, सगळं वाचलं पाहिजे ना?
पहिल्यापासून बेसिक.
बरं, नाही वाचता आलं तुम्ही ऐकाल,
हो.
येस.
त्यासाठीच मी एक नवीन सिरीज घेऊन येतोय जिचं नाव आहे असा घडला Maharashtra. तुम्ही नक्की हे सगळे अपडेट्स फॉलो करा आणि ती सिरीज पाहायला विसरू नका. Maharashtra राज्य कसं घडलं, कसं निर्माण झालं, काय त्याची प्रक्रिया होती, किती हुतात्म्यांनी बलिदान दिले, हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ही सिरीज नक्की बघा, असा घडला Maharashtra. धन्यवाद.